लागते आता लाईव्ह
झाला कनेक्ट.
हो ना, आपण डबल होते ना.
एक नशीब नेटवर्क नाही भेटत ना.
कोणी देते उष्ण पासन. आणि कमेंट. जसं मला खूप दिवस झाले यूट्यूबवर राहून दुनियादारीचा आलेला, पण मला यूट्यूबवर राहूनही पण एक वर्ष होऊन गेला आता. पण या एका वर्षामध्ये तुम्हाला घेतला, आधी एक दोन लाईव्ह घेतला तर मला खूप साऱ्यांनी म्हटलं की ताई तुम्ही डेली लाईव्ह घेत जा, डेली लाईव्हमध्ये येत जा, आम्ही तुमच्या बरोबर गप्पा मारायला येत जाऊ. म्हटलं ठीक आहे, म्हटलं भाऊ येत जाऊ, म्हटलं डेली लाईव्ह येणार. मग त्यानंतर काय केलं मी की लाईव्ह घ्यायला लागली डेली. मग आता तुम्ही खरंच सांगा, आपल्या समाजाचं जे सत्य आहे ना, मी खरोखर तुम्हाला सांगते, तुम्हाला पटलं तर तुम्ही खरोखर सांगा की मी खरं बोलली का खोटं. बघा आपल्या समाजाची खासियत काय आहे ना, आपल्या समाजाची सर्वांची, हां जसं मी तुम्हाला नाही म्हणत, काही लोकांच्या गोष्टी सांगते तुम्हाला मी की बुवा आपल्या समाजामधली खासियत काय आहे माहिती आहे का, की समाज भारी भारी, जीवन खूप सुंदर आहे अन असं आहे तसं स्टेटस असतात, एकदम स्टेटस असतात. मी पण डेली, तुम्ही पण बघताना तुमच्या कॉन्टॅक्टमधले असले का कुठले काही पण म्हणा का आपले व्हिडिओमधून लोक चांगलं दाखवण्याचं काय की बघा आपण स्टेटस वगैरे चांगले ठेवतो, तुम्ही म्हणा मी म्हणा कोणी म्हणा, आपण स्टेटस ठेवतो चांगले, तर आपल्याला असं वाटतं आपण आपण लोकांपुढे समजा दाखवण्याचा प्रयत्न करतो की आपण खरंच मनापासून चांगला आहोत, असं दाखवण्याचा आपण लोकांना प्रयत्न करतो. पण मी किती दिवस झाले मी रेग्युलर लाईव्ह घेते आणि रेग्युलर लाईव्ह घेतल्यानंतरही पण लोक येतात, कुठून कुठून खूप सारे लोक येतात, पण त्यांच्या कमेंट जेवढे लोक येतात त्यांच्या कमेंट मला कधीच दिसत नाही, कधीच नाही. एवढे लोक येतात पण लाईक कमेंट करायला काही विसरून जातात. माझ्यासारखे खूप साऱ्या ताई आहेत की त्या चांगल्या विचारात त्या यूट्यूबमधून त्याची कला दाखवतात, मग फालतू घे असं कुठं असते का? स्टेटस चांगले ठेवता आणि लाईव्हला राहतात, त्याच्या त्यांच्या लाईव्हला खूप सारे लोक असतात, तुम्हाला त्यांच्या लाईव्हला कधी पण खूप सारे लोक दिसतील आणि कमेंट पण एवढे भरभरून करतात की भरपूर कमेंट पण भरभरून करतात. अन आपण किती चांगले आपले व्हिडिओ असू द्या, आपले किती चांगले असले तर कुठंच लोकांचे विचार चांगले आहेत का? खरंच सांगा, स्टेटस ठेवण्यापुरतेच लोकांचे विचार चांगले आहेत का?
विचार चांगले ठेवायचे आहेत तर प्रत्येक गोष्टीमध्ये ठेवा ना. हम्म माझं मत असं आहे स्टेटस ठेवण्यापुरतेच विचार आपलं त्यामध्ये आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण चांगले उतरलं पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? मग स्टेटस ठेवूनच काय फायदा? तेवढे दोन्ही चांगले लिहून पाहतात पाहतात आपलं तरी भारी स्टेटस ठेवलं पण त्या पाहिजेत ना. का खो का खोटी बोलत आहे मी? तुम्हाला पटलं की नाही नक्की कमेंट करून सांगा. कारण चक्कीचा आवाज चालू आहे आमच्या घराच्या जवळच चक्की आहे म्हणून इथं. ड्रेस पण पूर्ण झाला, ओला झाला तर थंडी पण वाटून राहिली. या मित्रांनो पटापट लाईव्ह मध्ये या, कमेंट वगैरे करा. कॉमेडी व्हिडिओ आहे आणि त्या दोन्ही व्हिडिओमधून ना कमेंट पण काही वाईट नाही केली पाहिजे आपल्याला ना काही. प्रत्येक प्रत्येक गोष्टी गोष्टीचा विचार करून मी व्हिडिओ बनवत असते. पण बघा आता सपोर्ट नसते म्हणा, हम्म तर घरातलं नसून पण बाहेर जो असते तर गुण वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण कधीच त्यांची आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट वगैरे का देखावा दाखवण्यापुरतं चांगलं राहायला नॅचरल चांगलंच राहायला पाहिजे. तसंच मी स्वार्थीपणाने चांगलं राहू शकत नाही का माणूस? का फक्त स्वार्थीपणा असला त्यावेळेसच समजा काही. या या पटापट लाईव्ह मध्ये. चला आता मी घरात बसून.